नमस्कार मंडळी, मी ओमकार सावंत मालवणी फोटोग्राफर ब्लॉग्स या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतोय. आज आहे भाऊबीज आणि आमच्याकडे भाऊबीज कशी साजरी केली जाते हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. ही बघा, सगळी मुलं तयार होत आहेत, सेम टू सेम कपडे घालून आहेत दोघी. हे बघा इकडे, हे बघा ही सानवी तयार होते. झाली तयार सानू? हां. आणि इकडे दीक्षा आहे आणि ढापे कौशल तयारी करतायत. इथे आमचा शौनक पण आहे. सानू काय लावलं ते? सगळी मंडळी रेडी. लाईट होई
होई तर काय पिंजर लागणार नाही.
टेम टेम. शौनक, हा बाबा तुझा फोटो काढू.
किती आहे ती सनातनवाल्यांची हळदीचा कुंकू घे ना, हळदीचा कुंकू.
चिनू योग नाही रे.
रडत गेलो कोण? वियान. अरे पण एकेकाची लाईन काढली होती ना.
सानू काय आलं?
काय नाही, फोटो काढून
काय आणलंय?
का बाबा यंदा स्वतःच भाग त्याला बाबा माझं घेऊ नका.
खोल आहे बघ.
अंकुल एका पिशी दी.
1, 2, 3, 4.
मी आता शिकती आहे, हे मेकअप करी होतो.
सेंट आणले काय गो? बघूया. होय 17 प्रो आहे रे. होय बा 17 प्रो गावलो बाबा.
ए, ते बाटली असतात मोबाईल पॅक करून दे रे. एक एक देऊन टाक. बॉटल दे, पॅक करून दे.
टाणू टाणू.
काय झालं बाकीची?
झाली सगळ्यांची?
यांची गडबड.
कौशल दिलो, उमा झालो, बंटी झालो, निखिल, सुनील.
निखिल, सुनील. पाऊस होता, उद्या येते म्हणा.
निखिल.
चला. ए बाबा, ये की काय टाइमपास करताय? ओवाळच नको. शर्ट घालून ये मरे.
अंकिता हो.
कोण लायलेलं आहे ते का?
हे बस झालं कौशल. काय झालं?
कसली कार आहे शौनक?
काय व्हायला मग घेऊन खाया फराळ. मेकअप करते मी म्हणलं, मेकअप करताय.
वैष्णव बोरो खाऊ नये.
बाबूजी, ती चकली आली.
तुला एवढा वेळ लागला. बरोबर सकाळी नाव नाही का?
हळदी नको, ते आशीची हळदी नको.
कुठे घेऊन चालली बाळ?
मधली.
लाडू खातले काय चकली रे?
आधी दे, ती दे, ती दे, उचल, मधली, मधली, मधली. ती दे, मधली.
लाडू काय चकली?
हा.
हो, चांगलं आहे मग तुका. काय आहे तो?
गाडी.
कौशलाक जेवण घेऊन जाऊ.
अरे, आता व्हेज.
आता व्हेज.
उद्या उद्या.
तुम्ही बसा, तुम्हाला बोलते. तर बसणार आहे हो, उमेश जागे बसूया.
ए बघा. ए, हा कोण आहे? हे हा कोण आहे बाजूला तुझ्या? आणि तुझ्या बाजूला ती कोण? अरे तुम्हाला नाव नाही? हा, तुझं नाव सांग. आणि ए काय करताय शानू?
थांब, थांब, 10 मिनिटं थांब, बोलते ते.
काय करताय बा? आज काय आहे? काय करताय ते?
या दोघांचे फोटो काढ.
रागलो.
अर्धा तास Fast track.
लहान आहे तू. लहान आहे तू.
आता कोण राहिला? हे बाकीच्यांनी स्कॅनर पुढे करा. स्कॅनर.
व्हिडिओ काढूया.
आम्ही करणार की तुम्ही करणार?
हा. कोण स्कॅन करतला? प्लेन मग गाव.
बाबा तू कधी बसणार? ये माझ्या बाजूला मांडीवर बस. ना, शानू ये. शानू ये. चौकी कोणावर ये?
नाही बघ काय असेल तर नाही म्हणा सांगेल ठरला ना.
चौकी कोणावर ये? हळू, हळू, हळू.
ए टावले.
मम्मी हुंडा जमा.
हा.
माका घेऊ.
हो. सेंट हाडल्यान कसलो हाडल्यान तो बघूया. हात लागो.
माहिती चांगले ह्यो बघ बघित वाटतं.
फोटो काढूया मग गाडी.
व्हाईट वाली पाहिजे होती.
बंटी आवडतो.
येलो वाटते.
येलो आहे.
हा. आणि खूप असा भगभगल्यासारखं वाटायला त्याच्यापेक्षा ही बरी.
लांब ती बाप्पाची छोटीशी लावायची असते का?
छोटीशी. त्यांची वेगळी रे बारक्या पोरांची.
होय गो, पण ती मांडी घेऊन बसली ना बाबा माझी. जेनी, असं काय तो स्माइल कर. मोबाईल घे लागता तर बरा आता.
काय धापे एकटा एकटाच खातो डायरेक्ट भरवायच्या आधी.
मोबाईल द्या रे. चला उठा आता, माझे पाय दुखले, चला खूप झाला.
इकडे बसा, सगळे स्वतः.
आई,
बाबू, भाऊबीज करायची आहे ना?
ए, बहिणीच्या पाया
सुरूच जाऊक नाही हा. ना किती?
ते वियांशचं.
नाही, मी असंच.
दाखव रे काय आहे ते.
ती काय म्हणाली?
मी नवीन आणलं.
बहिणी भावाच्या पडायचं नसतं, भावान बहिणीच्या पाया पडत असतं.
शानू, तू काय आणलं दादाला?
हो. मी
आम्ही ती हय बस.
हो.
आम्ही तिघात आम्ही एक ग्रुप. हो. आम्ही तिघात आम्ही ती बस एक ग्रुप फोटो फक्त असं काढूया.
रे, भरून नाही. नको नको, असं नाही.
ना जमला, अंक्याचा जमला.
परवडणार नाही.
सुरू करा करा, सुरू करा, तुमचा सुरू करा, माझ्यावर बघू नको. मेला एक रील.
सांग कोणी हल्ली.
मारा मारा.
डन.
तुझं ना अति चालता सध्या.
Same same.
हा चला, यस करा, यस करा. ते गाडी फोटो.
ए, बस बस बाबू, बस.
बसा बसा.
पाटकडे उभी राहा, चला.
आता लहान मुलांची भाऊबीज सुरू.
1045 रुपये.
हा जमला.
1045 रुपये गेले.
ए, ह्या गावाला होणार.
बाबू बस, बाबू बस, बाबू बस.
आहे का आहे त्या कोणी आणले डबे?
पहिले 500 आले, 500 500, मग 500.
ते खाऊ नको, तू बस ना.
हे डबे कोणी आणले?
जे आमका विघ्नेशान आणली.
विघ्नेशान आणले.
ओवाळायचं इकडे. तू खाली बस.
दाखवते मरे बघ.
तू खाली बस.
हा,
दाखवते मरे.
सानू, तू खाली नाही बसायचं, तू ओवाळायचं दादाला.
लाडो, तू ओवाळ दादाला.
तुला गिफ्ट देणार मग दादा.
किती लाव, किती लाव.
किती लाव पहिली पिन लाव. हा बरोबर.
फोटो काढतो.
तिकडे मरीच.
हे आता पकड हा, घट्ट पकड हा.
घट्ट
हे मध्ये वाढते त्याचा.
हा, मग इतक्यात वाढवू नको इलियास.
घट्ट पकड, घट्ट.
दोन्ही हाताने घट्ट पकड.
दोन्ही नको, तशीच पकड.
हा. हा मट्ट.
दादाकडे.
दादाकडे, दादा तिच्याकडे बघ.
हस.
हा?
हे बैल.
घट्ट धर जरा बाबू, डिश घट्ट.
पुरे पुरे धर तिथले डिश धर त्याची.
तिथल्या धर तिची काय वा रे वा.
हा, उलटी उलटी उलटी.
हा, झाला? भेटला?
चल जा जिंक्या.
घे घे, हातात धर.
Same same.
आता दादाला हे खाऊ दे.
खाऊ दे.
थांब, थांब, मी देते तुझ्याकडे, थांब.
बरं बरं.
हा, दादाला भरव.
हात चावा. हा.
आता दादाला हे.
आता हे दादाला दे धर.
तू कसं वाटतं माहितीये?
ह्या हे.
तो रे, अजय देवगणचा पिक्चर आला बघ तो.
वा मट्ट. दादाने काय दिलं तुला?
बाबू चालू आहे ते.
अजय देवगण मेन होता तो कोणतो?
थांब तू बस, दिली
तो ब्लॅक कलरचा.
तो कुर्ता घालून असतो तो असो अजय देवगण त्याला मारतो शेवटी तो. तो तू आहेस. कळलं का कोण आलं लक्षात?
पिशी लावायला
अजय देवगण गोव्याची
बाबू तसाच बसून जा, तिथे
सिंगम.
सिंगम मध्ये तो कॅरेक्टर आहे तो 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 हा?
अभय कीर्तीकर.
हा, रेसिपी अभय कीर्ती.
नाही. हा, हा. हा, नाहीतर तो काय हो प्रकाश राज.
नाही नाही, तसंच दिसतंय बघ पाचशे मिरची.
त्याची बॉडी वरची अप्पर बॉडी बरी होती.
हे चटईवर घसरायला होणार बाळा.
शानू सेम सेम.
चटईवर.
कोणार का सेम सेम आहे शानू तुझं?
आणि दोघांचा फोटो घ्या.
दीक्षा मावशी.
ए, तुम्ही अशी दोघं अशी गेली. हा, तू सरस तिकडे अशी. हा, चालू इथे दीदी सारखी बस. हा, आणि इकडे बघा.
आमच्या बाजूला जाऊ ना.
तिथे फटके बिटके
साडी सरळ करतो तर दिसतं तसे.
बाबू हा उभी.
हॅलो.
ए, सोनू.
काय आलं?
त्या कंटाळा.
ते का, हा.
हा, हा, हा.
बाबू तू मध्ये राहा, तू मध्ये राहा, बॉय.
त्याला मध्ये ठेव.
हा. नीट टिकून नाही उभं राहायचं, टिकून नाही.
बरं आहे, बरं आहे.
सरळ, सरळ.
कोण काढता फोटो?
या आणि कोण?
मी नाही.
आणि कॅमेरा खायचं.
कॅमेरा आतमध्ये ठेवलो.
बघ आता.
इथे बघा.
चला, आता भाऊबीजचा कार्यक्रम संपलेला आहे. आता पुढची तयारीला सुरुवात. पुढची मगो कसली आहे असाच ती तरी राहिलेली फोटोग्राफी करण्यासाठी ती बघा चालले आहेत जुन्या घरी. हे आता रात्रभर असंच सुरू. तुमच्याकडे असाच असता मग?
असे काय काढले ब्लर सगळे भाई, काय अर्था काय झालं फोटो?
ए कौशल, कोणता आहे फोन तुझा? अरे मग मॅडम त्याच्या मोबाईलातच काढा.
दाखव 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 दाखव.
बरं काय बरं कॅमेरा सारखं फोटो.
ये दीदीच काढून दे, कारण कौशल फोटो काढता मला. दीक्षा रो, दीक्षा रो.
त्या दिवाळीचा फोटोशूट काय टाकणार नाही.
हे बंट्या.
कौशल, दीदी ओमाचा मोबाईल घे.
कोणाकडे बघायचं? तुझ्याकडे?
इकडे बघ, इकडे बघ.
बाबू उतरून जा.
हा हो, एक असा काढतो आणि एक तसा काढतो इथे बघ.
Black and white वाला. तो दीक्षाकडे काढला तो छान आलाय असा मस्त.
काय
बघायचं आता.
इकडे.
कॅन्डिडेटच पाहिजे ना.
सपना नाही भाऊबीज झाली कधी आणि फोटो.
रवा रवा, हे बघा, हे बघा.
आता खांद्यावर वाटतं समोर बघा डायरेक्ट नाही तर.
माझ्याकडे बघा. रिटेक नको घेवा, डायरेक्ट घेऊन घे.
इथेच थांबा, इथेच थांबा.
ओके.
पुढे गेलो. आमच्याकडे बघ.
हे धापणे कोण गाडी चालवते?
कौशल तसा काढलास ना तो ब्लॅक अँड व्हाईट.
हे माझा.
अर्धवट आकाश कंदील पतंगाचो.
गो हिरो, गो बाय, गो बाय.
हा.
हिरो.
माझे सगळे काही दिवस झाले वाटतं.
चला आटपा तुमचं.
बरोबर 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 बरोबर.
ए, माझ्या एक गुच्छ
थांब, थांब, थांब.
आणि अशा प्रकारे आमचा फोटोशूटही संपला आणि सगळा झाला. आणि दिवाळीची बघा ही नुसती फटाके लावतात. तर भेटूया आपण नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. आता लग्न असं त्यामुळे तुमका रोज वेगवेगळा काहीतरी गावातला लग्न संबंधित बघू नक्कीच मिळतला. हे बघा, लावाल रे एकमेकांना हळू.
ए सौरभ, मागे मागे, खाली जा, खाली जा, खाली जा, खाली खाली जा.
आता भांडणं सुरू. Thank you.